जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या B S P K Swarajya academy या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये म्हणण्यापेक्षा आजच्या या व्हिडिओमध्ये म्हणू आपण, कारण आज आपण बरेच रायगड, सिंधुदुर्ग, नागपूर या जिल्ह्यांचं शिक्षक भरतीचं वेळापत्रक पडलेलं आहे, त्याचे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. तर आता हा व्हिडिओ आहे अहमदनगर जिल्ह्याचा जिल्हा परिषदेने टाकलेलं वेळापत्रक. तर जे विद्यार्थी अहमदनगर जिल्हा परिषदेमध्ये जे उमेदवार सिलेक्ट झालेले आहेत त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघावा, कारण त्यांनी त्यांचं वेळापत्रक, कागदपत्र पडताळणीचं वेळापत्रक या ठिकाणी टाकलेलं आहे. चला आपण बघूया पवित्र पोर्टल प्रणाली अंतर्गत शिक्षक भरती दोन हजार बावीस मराठी माध्यम सर्वसाधारण गुणवत्ता यादीतील उमेदवारांना कागदपत्र पडताळणीबाबत. आता पहा, यांनी कागदपत्र पडताळणीसाठी कोणत्या तारखा दिलेल्या आहेत, म्हणजे काय वेळापत्रक आहे यांचं, त्यांनी काय कागदपत्र सांगितलेले आहेत. जवळपास सर्वच जिल्हा परिषदेने कागदपत्रांची जी यादी आहे ते सर्वांची सारखी आहे आणि फक्त तारखा ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत, त्यांच्या त्यांच्या जागेनुसार त्यांनी त्या तारखा दिलेल्या आहेत. तर पहा आता त्या अनुषंगाने जिल्हा परिषद अहमदनगर अंतर्गत पवित्र प्रणाली अंतर्गत जिल्हा जाहिरात दिलेल्या दोनशे सोळा पदांपैकी एकशे त्रेचाळीस मराठी माध्यमाच्या उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जिल्हा परिषद अहमदनगर यांच्या लॉग इनवर प्राप्त झालेली आहे. आता पहा, यांनी वेळापत्रक दिलेलं आहे एक मार्च दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, चौथा मजला, जिल्हा परिषद अहमदनगर ठिकाण आहे. वेळ आहे सकाळी दहा वाजता. आणि आता पहा कोण कोण उमेदवार या तारखेला येणार आहेत. तर गुणवत्ता यादीतील जो अनुक्रमांक आहे तर त्यामधील एक ते पंचाहत्तर अनुक्रमांकाचे उमेदवार एक मार्च रोजी कागदपत्र पडताळणीसाठी जाणार आहेत आणि दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी गुणवत्ता यादी क्रमांक अनुक्रमांक शहात्तर ते एकशे त्रेचाळीस मधील उमेदवार हे दोन मार्च रोजी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेले आहेत. आता पहा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला सोबत काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत याची देखील यादी यामध्ये दिलेली आहे. तर जे काही आपण सेल्फ सर्टिफाईड करत असताना जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत ते सर्व डॉक्युमेंट आणि त्या मूळ कागदपत्र, त्या मूळ कागदपत्राचे जे काही झेरॉक्स पण आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे. प्रत्येकाचे एक संच सांगितलं आहे, परंतु आपण दोन दोन झेरॉक्स त्या ठिकाणी घेऊन चला आणि सोबतच दोन पासपोर्ट साईज फोटो देखील आपल्याला सोबत ठेवायचे आहेत. आता पहा, सर्वसाधारण गुणवत्ता यादी विहित नमुन्यातील तपासणी सूची. आता पहा यानंतर आता यांनी जे कोणी अहमदनगरच्या जिल्हा परिषदेमध्ये सिलेक्ट झालेले आहेत तर त्यांनी त्यांच्या वेबसाईटवर त्यांची पूर्ण लिस्टच टाकलेली आहे. म्हणजे या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का पहा आणि त्यानुसार म्हणजे कसं आता प्रत्येक जिल्हा परिषदेने वेगवेगळी जाहिरात त्यांची टाकलेली आहे, बरोबर. आता यांनी काय केलं आहे की बाबा जेवढे त्यांच्यामध्ये सिलेक्ट झालेले उमेदवार आहेत तर त्या सर्व उमेदवारांची या ठिकाणी लिस्टच टाकलेली आहे. ठीक आहे, तर मग या ज्या या लिस्टमध्ये ज्या उमेदवारांचं नाव आहे तर त्यांनी विहित वेळेमध्ये विहित ठिकाणी दिलेल्या वेळेत योग्य तयारीनिशी आपल्या सर्व कागदपत्रांनिशी त्या ठिकाणी हजर राहायचे आहे. पहा, या ठिकाणी तुम्हाला कोणती कागदपत्र लागणार आहेत यांची देखील यादी या ठिकाणी दिली आहे. आपण पाहूया. सुरुवातीला पवित्र पोर्टलवर नमूद केलेल्या स्वप्रमाणपत्राची प्रत पाहिजे, त्याचबरोबर टेटचा गुणपत्रक पाहिजे, टी ई टीचा पेपर एक पेपर दोन आपल्याकडे जे असेल त्याचं गुणपत्रक प्रमाणपत्र पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण वर्ष बैठक क्रमांक, सी टी ई टी असेल तर सी टी ई टीचे दोन्ही पेपर त्याचे गुणपत्रक प्रमाणपत्र, शालांत परीक्षा एस एस सी म्हणजे दहावीचं प्रमाणपत्र गुणपत्रक, बारावीचं प्रमाणपत्र गुणपत्रक, डी एड डी एडचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्र दोन्ही, त्याचबरोबर पदवी परीक्षा गुणपत्रक आणि प्रमाणपत्र, त्याचबरोबर पदवी परीक्षेचा विषय या ठिकाणी लिहायचा आहे. बी एड असेल तर बी एडचं देखील गुणपत्रक प्रमाणपत्र, पदव्युत्तर परीक्षा असेल तर गुणपत्रक प्रमाणपत्र म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर त्याचं देखील, त्यानंतर एम एस सी आय टीचं प्रमाणपत्र देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर बघा, जातीचा दाखला, इतर काही कागदपत्र आहेत तर त्यामध्ये काय आहे पहा, जातीचा दाखला, जात वैधता प्रमाणपत्र, उन्नत गटात म्हणजे नॉन क्रिमिलेअर लागू असेल तर ते, त्याचबरोबर डोमासाईल म्हणजे रहिवासी दाखला, समांतर आरक्षणाचा प्रकार नमूद करावा लागू असल्यास. आता बघा, जर समांतर आरक्षण लागू असेल तर ते नमूद करायचं आणि त्यानुसार तुमच्याकडे त्याचं प्रमाणपत्र पाहिजे, म्हणजे समांतर आरक्षणाचा सक्षम प्राधिकाऱ्याचा पुरावा लागू असेल तर, उमेदवाराच्या नावात बदल असेल तर त्याचा पुरावा, विहित विवाह नोंदणी दाखला, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, उमेदवाराचा शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे टी सी, त्याचबरोबर ओळखपत्र, आता यापैकी कोणतंही एक ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड कुठलं पण एक पाहिजे, जन्मतारीख, तारीख, महिना, वर्ष, उमेदवाराचे दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजीचं वय. आता पहा, यांनी हे प्रिंट काढून हे प्रिंट अशाला असं भरून तुम्ही तिथं नेलं तरी चालेल. उमेदवाराची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीसपर्यंत धारण असणे आवश्यक आहे. त्यानंतर जे असेल तर ते ग्राह्य धरत नाहीत, हे माहिती आपल्याला. त्याचबरोबर केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा, आता जे सी टी ई टी असेल तर त्याला मात्र याचा अपवाद आहे की दहा एप्रिल दोन हजार तेवीसपर्यंत अर्हता धारण असणे आवश्यक आहे. आता पहा, जी सी टी ई टी आता दोन हजार तेवीसला झाली त्या संदर्भात याचं इथं नियम शिथिल केल्या केलेला आहे. यानंतर पहा, लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र आहे. हे प्रतिज्ञापत्र झेरॉक्स करून तुम्ही हे व्यवस्थितरित्या भरून त्या ठिकाणी सादर करायचं आहे. आणि त्यानंतर आहे स्वयंघोषणापत्र, हे देखील इथे पासपोर्ट साईज फोटो लावून हे स्वयंघोषणापत्र त्या ठिकाणी भरून तुम्हाला सादर करायचं आहे. तर पहा, ज्या विद्यार्थ्यांनी ज्या विद्यार्थ्यांचं अहमदनगर जिल्हा परिषदेला निवड झालेली आहे तर त्या विद्यार्थ्यांनी आपले कागदपत्र तयार ठेवा. एक मार्च आणि दोन मार्च रोजी कागदपत्र पडताळणीचा कालावधी वेळापत्रक या ठिकाणी दिलेला आहे. तर पहा, ठिकाण आणि वेळ तुम्ही व्यवस्थितरित्या बघून घ्या आणि कोणत्या उमेदवाराला कधी बोलावलं आहे हे देखील व्यवस्थित व्यवस्थितरित्या पाहून घ्या आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी संपूर्ण तयारीनिशी जा. सर्व विद्यार्थ्यांना जे कोणी अहमदनगर जिल्हा परिषदेमध्ये निवड झालेली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना कागदपत्र पडताळणीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.